रविवार ते शनिवार म्हणजे आठवड्याचे 7ही दिवस माझा डाएट कसा असतो ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. प्रत्येक दिवसाचा माझा डाएट आहे ना, त्यात काही ना काही नाविन्य आहे आणि काही ना काही वेगळे पण आहेच, तर त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे. आणि आतापर्यंतचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ रविवार म्हणजे बहुतेक सगळ्याच लोकांसाठी सुट्टीचा दिवस असतो. की रविवारी माझा diet plan कसा असतो. आता मी तुम्हाला एक सांगते, मी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही खाते, तर त्यामुळे मी दोन्हीही इन्क्लूड करून सांगितलेले. तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर तुम्ही त्याऐवजी व्हेज खाऊ शकता. उठल्यानंतर सकाळी 6 वाजता एक ग्लास गरम पाणी पिते. त्यानंतर 6:15 वाजता मी एक ग्लास जिऱ्याचं पाणी पिते. 6:30 वाजता मी गरम पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकते आणि ते पाणी पिते. आणि मग मी एक्सरसाइजला सुरुवात करते, वर्कआउटला सुरुवात करते. तर वर्कआउट माझं 6:30 ते 7:30 असतं रविवारी. इतर वारी माझं थोडं टायमिंग वेगळं असतं, तर रविवारी माझं 6:30 ते 7:30 असतं. तर